नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग एक्कावन्नवा. कुरुयोद्ध्यांनी भरलेल्या विराट सभेत दुर्योधन बोलत होता. पुत्र दुर्योधन आणि वीर हो, सर्वे सभेला ऐकू जाईल एवढ्या आवाजात पितामह बोलू लागले. हस्तिनापूरच्या सिंहासनाच्या रक्षणार्थ सिद्ध झालेल्या कौरव सेनेचं सेनापत्य मी स्वीकारलं आहे हे खरं, परंतु ते स्वीकारताना काही गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. सिंहासनाच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध असलो तरी मी पांडवांवर शस्त्र धरणार नाही. रोज दश सहस्त्र इतकं सैन्य ठार करून त्यांच्या पक्षाचं बळ मी कमी करीन, परंतु कोणत्याही परिस्थितीत पांडवांवर शस्त्र धरणार नाही. ते सारं आपण मला सांगितलं आहे पितामह, अधीर होऊन दुर्योधन म्हणाला. त्याला अडवत पितामह म्हणाले, हो, परंतु ते तुझ्या इतकं तुझ्या सैन्यातल्या प्रत्येक सैनिकालाही माहीत असणं आवश्यक आहे. सैनिकांनी जीवावर उदार होऊन लढावं असं वाटत असेल तर युद्धाचं कारण योग्य असलं पाहिजे. ते प्रत्येक सैनिकाला माहीत असलं पाहिजे. एवढंच नव्हे तर ते योग्य असल्याची त्याची खात्री असली पाहिजे आणि त्याचा आपला सेनापतीवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. हा युद्धशास्त्रातला पहिला नियम आहे. एवढं बोलून पितामह थांबले आणि आपल्या बोलण्याचा काय परिणाम झाला आहे हे अजमावण्यासाठी इकडे तिकडे पाहू लागले. या थिरड्याला काय झाले आहे तरी काय? दुर्योधन जागी चडफडू लागला. सेनापती पद स्वीकारायचं आणि वरून शत्रूला मारणार नाही असंही म्हणायचं, याचा अर्थ तरी काय? आणि वरून म्हणे युद्धाचं कारण योग्य असलं पाहिजे, ते प्रत्येक सैनिकाला माहीत असलं पाहिजे. एवढंच नव्हे तर ते योग्य असल्याबद्दल त्याची खात्री असली पाहिजे. म्हणजे या युद्धाचं कारण योग्य नाही असंच यांना सुचवायचं आहे की काय? हा कर्णाचा सल्ला. तूच सेनापती हो म्हणालो तर ही जबाबदारी भीष्मावर सोपवून म्हणाला, आणि या म्हाताऱ्याची एक एक तराही अशी, म्हणे कर्णाच्या नेतृत्वाखाली लढणार नाही. ज्याचं पुरुषत्व संशयास्पद आहे अशा शिखंडीवर शस्त्र धरणार नाही. आणखीन काय काय अटी घालणार आहे कोणास ठाऊक. सभेत उचंबळून आलेल्या उत्साहावर एकदम विरजण पडल्यासारखं झालं. स्वतः कौरवांचा सेनापती मी शत्रूला ठार करणार नाही म्हणून ओरडून सांगत होता.
माझ्या या बोलण्याचा कोणाला आश्चर्य वाटायला नको. पितामह म्हणाले, मी सिंहासनाच्या रक्षणासाठी वचनबद्ध असलो तरी पांडवांशी माझं कुठलंही वैर नाही. धृतराष्ट्राची मुलं आणि पांडूची मुलं यांच्यात मी भेद करू शकत नाही. दुर्योधना इतकेच तेही मला प्रिय आहेत. एवढं बोलून क्षणभर थांबलेले पितामह पुढे म्हणाले, आता मी आपल्या सेनाबलाची स्थिती सांगतो. प्रत्येक रथाच्या संरक्षणासाठी शस्त्रास्त्र सिद्ध योद्ध्यांसह दहा हत्ती, त्या प्रत्येक हत्तीच्या रक्षणासाठी दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वाच्या रक्षणासाठी दहा पदाती, याप्रमाणे प्रत्येक चमूची आणि त्याप्रमाणे पुढे प्रत्येक सेना समूहाची रचना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या संरक्षणासाठी प्रत्येकी पन्नास हत्तींची गजदल तैनात केली आहेत, अशी कित्येक रथदल राखीव सैन्य म्हणून शस्त्र सज्ज होऊन सिद्ध आहेत. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, शल्य, बाल्हिकराज सोमदत्त, त्याचा पराक्रमी पुत्र भूरिश्रवा, जयद्रथ, कांबोजराज सुदक्षिण, कृतवर्मा, शकुनी आणि दुःशासन हे महारथी वीर आपल्या प्रत्येक औक्षहिणीचे सेनापती असतील. आपल्या सेनेतील वीरांची योग्यताही मला स्पष्ट केली पाहिजे. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, शल्य, भूरिश्रवा, गौतम, जयद्रथ, शकुनी, दुर्योधन, दुःशासन, विकर्ण हे महारथी वीर आपल्या सेनेत आहेत. तर भगदत्त, मगधराज, विदनुविंद हे दोघे बंधू, लक्ष्मण, क्षेमधृती, सुदक्षिण, वृषसेन या अतिरथी वीरांचा समावेश आपल्या सेनेत आहे. आणखी एक गोष्ट मला स्पष्ट केली पाहिजे. आणि दुर्योधनाकडे वळून ते म्हणाले, तुला पांडवांविरुद्ध लढायला सतत प्रोत्साहन देणारा, परंतु लढण्यापेक्षा पळ काढण्यासाठी ज्याची ख्याती अधिक आहे, असा तुझा प्रिय सखा सुतपुत्र कर्ण. महारथी आणि अतिरथी वीरांच्या या नामावलीत मी त्याचं नाव घेतलं नाही म्हणून आश्चर्य वाटू देऊ नकोस. तो अत्यंत बढाईखोर, आत्मप्रशंसक आणि नीच आहे. तुझा आश्रय मिळाल्यामुळे तो फार चढून गेला आहे आणि तुझा मंत्री, नेता एवढंच कशाला, तुझा सहोदर बंधू होऊन बसला आहे. तुझ्या दृष्टीनं त्याची योग्यता कोणतीही असो, युद्धभूमीवर तो अत्यंत नगण्य आहे. तो अतिरथी तर नाहीच, पण साधा रथीही नाही. दुसऱ्याकडे नेहमी तुच्छतेने पाहणारा हा मूर्ख आणि अहंमन्य सुतपुत्र फार तर केवळ एक अर्धरथी आहे.
त्याच्या पोकळ वळगणांवर विसंबून राहू नकोस. युद्धात तो अर्जुनासमोर गेलाच तर जिवंत सुटणार नाही. फार कशाला, अर्धरथ्या इतकीही योग्यता नसलेला हा नीच सुतपुत्र माझ्या सैन्यातही मला नको आहे. म्हाताऱ्याची बुद्धी खरोखर चढली आहे यात शंकाच नाही. एका दिग्विजयी वीराला तो अर्धरथी म्हणतो आहे. तोंडाला येतील ते अपशब्द वापरून त्याचा पाण उतारा करतो आहे. ते शब्द ऐकून कर्णाच्या डोळ्यात अंगार पेटला. तो काही बोलणार तोच द्रोणाचार्य म्हणाले, रास्त रास्त. प्रत्येक युद्धात मोठमोठ्या बढाया मारणारा हा सुतपुत्र नेहमी पळ काढताना दृष्टीपोटीस येतो. हा प्रमादी सुतपुत्र माझ्याही मते केवळ अर्धरथी आहे. भडकलेल्या आगीत तप्त तेल ओतल्यासारखं झालं. कर्णाच्या मस्तकात उफाळून आलेली संतापाची आग आणखीच धडाडून उठली. स्वतःला पितामह बनवून घेणाऱ्या थेरड्या, एकदम उसळून कर्ण म्हणाला, मी तुझा काहीही अपराध केलेला नसताना तू सतत माझा द्वेष करतोस, अपशब्द बोलून मला अपमानित करतोस. माझा अपमान करण्याची एकही संधी तू कधी सोडली नाहीस. परंतु मित्र कार्याचा विचार करून मी ते सारं सहन केलं. आजही केवळ द्वेषापोटी तू माझा अपमान करतो आहेस. मी सूत असेन वा सुतपुत्र असेन, जो कोणी असेन तो असेन, माझा जन्म दैवाधीन असेल, पण माझा पराक्रम हा माझाच आहे. या युद्धात कर्णाची मदत होणार नाही, त्याची योग्यता अर्धरथ्या इतकीच आहे असं तू म्हणतोस. ठीक आहे, आता तू ही माझा ऐक. या युद्धात कौरवांचा पराभव झाला तर तो तुझ्यामुळेच होईल, माझ्यामुळे नव्हे. तू विश्वासघातकी आणि शत्रूचा हितैषी आहेस. आपसात फूट पाडून तुला काय साधायचं आहे ते सर्वांनाच माहित आहे. तुझं खरं प्रेम आहे ते आमच्या शत्रूवर दुर्योधनावर नव्हे. परंतु भोळ्या दुर्योधनाला हे माहित नाही. तुझे अंतस्थ हेतू मी ओळखून आहे. दुर्योधनाच्या बाजूनं शत्रूवर प्राणपणानं तुटून पडणारा एकटा मीच आहे हे तुला पुरतं माहित आहे आणि तेच घडायला तुला नको आहे. म्हणूनच तू माझा द्वेष करतोस, माझ्या सामर्थ्याचा अवमान करून माझा तेजोभंग करतोस. दुर्योधनाच्या मनात माझ्याविषयी विष कालवण्याचा प्रयत्न करतोस, परंतु तुझं हे वागणं क्षत्रियोचित नाही. अरे थेरड्या, ही वीरांची सभा आहे. प्रत्येकाची योग्यता इथं त्याच्या सामर्थ्यावरून ठरते. वीर सभेत सन्मान होतो तो सामर्थ्यशाली वीरांचा, तुझ्यासारख्या नुसतं वय वाढलेल्या थेरड्यांचा नव्हे.
वय वाढलं किंवा नुसते केस पिकले म्हणून कोणी महारथी होत नसतो. वीर हो, अनुभव आणि ज्ञानी वृद्धांना जरूर मान द्यावा. म्हातार चळ लागलेल्या अशा बुद्धिहीन थेरड्यांना नव्हे. म्हातारपणामुळे याची बुद्धी चळली आहे, त्यामुळेच त्याला समोरच्या माणसांची योग्यता कळेनाशी झाली आहे. आपल्याच सैन्यात द्वेषाची बीज पेरून तो आपल्याच पक्षाच्या पराभवाची व्यवस्था करतो आहे. शत्रूला न मारण्याच्या अटीवर रणांगणात उतरणारा सेनापती आमच्या पक्षाला विजय तो कुठला मिळवून देणार आहे? बंधो दुर्योधन, विचार करून निर्णय घे. आपल्यात फूट पाडणाऱ्या या थेरड्याच्या हाती सैन्य सोपवून सर्वनाश ओढवून घेऊ नकोस. अजूनही सावध हो. त्याला सेनापती पदावरून दूर कर, अन्यथा विजयाची आशा बाळगू नकोस. आणि ए थेरड्या, मी काय म्हणतो ते नीट ऐक. आपल्याच सैन्यातील वीरांचा अपमान करणाऱ्या तुझ्यासारख्या उद्धट सेनापतीच्या नेतृत्वाखाली लढणं मलाही भूषणावह वाटत नाही. तुझ्यासारख्या म्हाताऱ्याच्या नेतृत्वाखाली लढणं म्हणजे पराक्रम आमचा आणि नाव तुझं असा प्रकार होईल. एवढं करून तू सेनापती पदाला चिटकून राहिलासच तर तू सेनापती आहेस तोवर मी या युद्धात भाग घेणार नाही. ज्या दिवशी तू पराभूत होऊन पतन पावशील त्या दिवशी शस्त्र धारण करून मी शत्रूचा निपात करीन आणि मित्र कर्तव्यातून मुक्त होईल. आणि जर का तुझ्या हातून शत्रूला पराभव झालाच तर शस्त्र संन्यास घेऊन दुर्योधनाच्या आज्ञेनं वनात निघून जाईन. आपल्या संतापाला आवर घालण्याचा प्रयत्न करत पितामह म्हणाले, नीच कुलोत्पन्न सुतपुत्रा, अर्जुनाविरुद्धच्या कुठल्या लढाया तू जिंकल्यास म्हणून एवढ्या बड्या मारतो आहेस? हे मंदबुद्धे, या सर्व कलहाचं मूळ कारण तूच आहेस. तूच दुर्योधनाला पांडवांविरुद्ध भडकवत असतोस. तू नसतास तर हे विनाशकारी युद्ध ओढवलंच नसतं. म्हणून तुझाच आधी नाश केला पाहिजे. पण युद्धाच्या ऐन वेळी आपसात भांडण नकोत, म्हणूनच केवळ आज मी तुला जिवंत सोडतो आहे. मला अपमानित करून मित्र कर्तव्यापासून वंचित करणाऱ्या थेरड्या, आज तूच माझ्या हातून मरणार आहेस. प्रत्यक्ष शत्रूपेक्षा तुझ्यासारखे घरातले कृतज्ञ सर्पच अधिक घातक असतात. तुला ठेचून काढल्याशिवाय आमच्या विजयाचा मार्ग निष्कंटक होणार नाही. शूर असशील तर धनुष्य घेऊन समोर ये.
गोष्टी या थराला गेलेल्या पाहता चिंताक्रांत झालेला दुर्योधन पितामहांसमोर गुडघे टेकून दोन्ही हात जोडत म्हणाला, क्षमा असावी पितामह, मला तुम्हा दोघांचं सहकार्य हवं आहे. उद्या युद्धाला सुरुवात होते आहे. अशा स्थितीत आपसात भांडणं नको. आपला गेलेला आब राखून घेत पितामहांनी माघार घेतली. दुर्योधनानं कर्णाचीही समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वाभिमानी कर्ण आपल्या निर्धारापासून ढळला नाही. हा म्हातारा रणांगणावर आहे तोवर युद्धात उतरणार नाही हे त्यानं पुन्हा एकदा निक्षून सांगितलं. भांडणाचा प्रसंग टळला, परंतु सभेत निर्माण झालेला गोंधळ शमला नाही. त्या गोंधळातच सभा आटोपली. पितामहांनी घातलेल्या त्या विचित्र अटींचा विचार करत सर्व योद्धे आपापल्या शिबिराकडे परतले. कोणाला पितामहांची भूमिका रास्त वाटत होती तर कोणाला कर्णाचं म्हणणं योग्य वाटत होतं. कृष्णानं सांगितलेलं ते कटुसत्य, त्यानंतर कुंतीची झालेली भेट, तिला दिलेलं अभयदान आणि आज भीष्म नावाच्या त्या थेरड्यानं केलेला हा अपमान, अघटित घटनांचे प्रहार आणि असे अपमान सहन करण्यासाठीच का कर्णाचा जन्म आहे? कर्तव्याच्या ऐन क्षणी, मित्र कर्तव्यातून उतराई होण्याच्या क्षणीच हे घडावं. उद्या युद्धाचं रणशिंग फुंकलं जाईल. अठरा अक्षौहिणी सैन्यात न भूतो न भविष्यती अशी लढाई होईल. मोठमोठे योद्धे प्राणपणाने एकमेकावर तुटून पडतील, रक्ताचे पाट वाहतील आणि आणि दुर्योधनाचा मित्र महाधनुर्धर कर्ण, अर्जुनाचा वैरी कर्ण आपल्या शिबिरात हात चोळत बसून असेल. यासारखं विपरीत, यासारखं दुःखदायक ते आणखीन काय असणार? बंधो, शत्रुंजय हात जोडून समोर उभा होता. त्याच्या मागे ऋषसेन, सुषेण, सत्यसेन, प्रसेन, भानुसेन आणि सर्वात धाकटा चित्रसेन हेही उभे होते. मस्तक हुंगून कर्णानं पुत्रांना जवळ घेतलं. शत्रुंजय म्हणाला, महाराजा, आमचा असाच अपमान होणार असेल तर? नाही बंधो, असा विचार ही मनात आणू नकोस. त्या थेरड्यानं माझा अपमान केला म्हणून तो मरेपर्यंत मी शस्त्रसन्यास घेतला आहे, माघार नव्हे. त्यानं माझा अपमान का केला याची कारण मला माहीत आहेत. बंधो, मी युद्धभूमीवर येईपर्यंत तुम्ही माझ्या दुर्योधनासाठी प्राणपणानं लढा. त्याला कर्णाच्या अनुपस्थितीची जाणीवही होऊ देऊ नका. जा, आपल्या अंग देशाचा कीर्तिध्वज तसाच फडकवत ठेवा. कर्णाच्या या उत्साहवर्धक शब्दांनी शत्रुंजयाच्या घायाळ मनाला सहानुभूतीची फुंकर मिळाली खरी, परंतु अजूनही त्याचं दुखावलेलं मन शांत झालं नव्हतं. तो म्हणाला, झाल्या प्रकारानं आपल्या अंगदेशीय वीर योद्ध्यांना फार दुःख झालं आहे महाराजा. तू त्यांची समजूत घाल. चल, मी स्वतः त्यांच्याशी बोलतो, कर्ण म्हणाला. मी प्रयत्न करतो महाराजा, शत्रुंजय म्हणाला आणि एवढं सांगून तो शिबिराकडे निघून गेला. वृषसेन आणि इतर पुत्र पित्याचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडले. सायंकाळ होईपर्यंत कर्ण तसाच बसून होता. हळूहळू सर्वत्र धुसर संधीप्रकाश पसरला आणि पाहता पाहता अंधारही कोसळला. फिकट चंद्रप्रकाशात ठिकठिकाणी पेटलेल्या पलित्यांमुळे अंधाराला चूड लागल्यासारखं वाटू लागलं. तशात दुर्योधन आला. तोही पलितासारखा चडफडतच. इतर कोणाचाही विचार न घेता, अगदी दुर्योधनालाही न सांगता पितामह औक्षहिणीच्या सेनापतींची निवड करून मोकळे झाले होते. आणि त्यानंतर लगेचच ते द्रोणाचार्य, शल्य आणि युयुत्सू यांना सोबत घेऊन पांडवांच्या शिबिराकडे गेले होते. उद्या मार्ग शीर्ष शुद्ध एकादशी, सकाळी सूर्योदयाला युद्ध सुरू होणार आणि कौरवांचा सेनापती उद्याच्या युद्धाची व्यूहरचना आणि रणनीती ठरवायचं सोडून शत्रूच्या शिबिरात युद्धाचे नियम ठरवायला गेला होता. तिथं काय बोलणी झाली हे ऐकायला गेलेला गुप्तचर मध्यरात्रीनंतर परत आला. तेव्हा कुठं दुर्योधनाचं उडालेलं चित्त थाऱ्यावर आलं. म्हणे सूर्योदयाला सुरू झालेलं युद्ध सूर्यास्त होताच थांबलं पाहिजे. प्रत्येकानं तुल्यबळ योद्ध्याशीच लढावं असे एक ना दोन युद्ध नियम तयार करणारा सेनापती स्वतः मात्र शत्रूवर शस्त्र धारणार नाही की युद्धात उतरायला उत्सुक असलेल्या कर्णासारख्या रणधुरंधर महारथी योद्ध्यांना रणभूमीत येऊ देणार नाही. त्याचं हे वर्तन कुठल्या युद्ध नियमात बसतं? आणि मग ज्यांचं कोणाशीही कुठलेही वैर नाही अशा लोकांना आपसात झुंजत ठेवून तो काय मिळवणार आहे? आपल्या अंगदेशीय वीरांची समजूत घालून आणि सैन्याची सर्व व्यवस्था पाहून शत्रुंजय परत आला. बंधू शत्रुंजय आणि वृषसेनादी सर्व पुत्र कर्णाच्या पायाशी मूकपणे बसून राहिले आणि काही वेळानं तिथंच मूकपणे झोपी गेले. निद्रा आणि जागृतीच्या सीमेवर हेलकावत असलेल्या कर्णाच्या मनात वन्य लोकांनी तीक्ष्ण भाले घेऊन सावजाभोवती फेर धरावा त्याप्रमाणे अनेक प्रश्नांनी फेर धरला होता. कोण आहे मी? एका अधपतित मातेनं टाकलेलं पोर? अंगराज कर्ण? उदार रा दानशूर राजा की द्यूत सभेत द्रौपदीची विटंबना करणारा नराधम?
सुतपुत्र राधेय कर्ण की कृष्ण म्हणतो त्याप्रमाणे ज्येष्ठ पांडव, ज्याच्या भीतीनं युधिष्ठिराला रात्रीची झोप येत नाही आणि दिवसा शांतता लाभत नाही, असा महारथी वीर की त्या थेरड्या भीष्मानं म्हटल्याप्रमाणे साधा अर्धरथी, माझ्या संग्रामजिताचा ज्येष्ठ बंधू की युवराज दुर्योधनाचा सखा, सुतपुत्र की क्षत्रिय, कोण कोण आहे मी? कितीतरी कितीतरी प्रश्नांशी आयुष्यभर झगडत राहिलो, प्रश्नांच्या लोहभिंतीवर टकरा देत राहिलो, त्या प्रयत्नात थकलो, ठेचकाळलो, रक्तबंबाळ झालो, परंतु परंतु त्यांची समाधानकारक उत्तरं मला कधीच मिळाली नाहीत. आणि आता आता मिळाली तीही इतक्या उशिरा की मिळून न मिळून सारखीच. उताराला लागलेल्या सारथीविहीन रथाप्रमाणे कुठल्या कुठं गडगडत निघालेल्या या आयुष्य चक्राची गती थांबवणं आता शक्य नाही. त्याची इच्छा असो वा नसो, कर्णाला आता पुढेच गेलं पाहिजे. कर्णा, अभाग्या, एकटा विराट सुडचक्राचा तू फक्त एक यक्कश्चित आरा ठरलास. जीवनाच्या अंधार गृहेत रात्रंदिवस मी कोण मी कोण म्हणून धडका देत राहिलास आणि आपण कुठे आहोत हेच पाहायला विसरलास. मी कोण या प्रश्नानं आंधळ्या झालेल्या तुला आपण कुठं आहोत हे पाहता आलं नाही आणि जाणताही आलं नाही.